ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी येऊन बोलून जा.
नाव सांगा, नाव सांगा. कुठल्या गावचं ते पण सांगा. शाहूवाडी.
शाहूवाडीहून आलेले एक जबाबदार ज्येष्ठ नागरिक खंडू कांबळे साहेब या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करत आहेत.
सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व पदाधिकारी यांना
खाली धरून हात खाली करायची, माईकला धरायची. हां.
सर्वांना मानाचा मुजरा. ही शाहू छत्रपतीची भूमी आहे, अत्यंत शौर्याची भूमिका आहे, दानशूराची भूमिका आहे. या भूमीमध्ये सर्वप्रथम सर्व गोष्टी इथे निर्माण होतात आणि इथूनच संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण देशामध्ये गेले जाते. या देशामध्ये शाहू महाराजांचा राजा आज ह्या जगाच्या पाठीवर झाला नाही. गोरगरिबांची संपूर्ण ज्या ज्या अडचणी असतील ते फक्त शाहू महाराजांनी जाणलेलं आहे. अनेक दवाखाने, अनेक शाळा, अनेक कॉलेजेस संपूर्ण शाहू महाराजांनी केलेले आहे. आणि ह्या मातीमध्ये हे जे अधिवेशन होत आहे ते फार आनंदाची गोष्ट आहे. आणि मला आनंद होतो की मला ह्या भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलनामध्ये सहभागी मिळाली आणि योगायोगानं मला इथे मिळालं, मला आनंद वाटला. कारण अशा संस्था झाल्या पाहिजेत, त्याशिवाय लोकांना न्याय मिळणार नाही. काय हे न्याय मिळण्यासाठी आपण एकत्रित संघटित झालं पाहिजे, लोकांना न्याय दिला पाहिजे आणि कोणत्याही प्रकारे कोणालाही बळी न पडता स्वतःचं मतदान वाढलं पाहिजे. आणि त्या संघटनेचं पूर्ण नेतृत्व ज्यांनी केलेलं आहे त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. असं कारण आपण सर्वांनी हे जो संघटना आहे आंदोलन हे पूर्णपणे आपण पूर्ण नेलं पाहिजे. आणि माझं एवढं म्हणणं आहे की ही संघटना फार मोठं मोठं कार्य करीत आहे, कारण सामान्य माणसाला न्याय मिळत नाही, सगळे दबले जातात. सगळ्यांना काय झालेलं असतं, पैसा दाखवून हे सगळ्या दाखवून काय केलेलं असतं, सगळे दबवतात. सामान्य माणसाला न्याय कुठेही मिळत नाही. त्यासाठी ही संघटना अतिशय मोलाचं काम करीत आहे. त्यासाठी मी ह्या संघटनेला आणि साहेबांना हे शुभेच्छा. माझं बोलणं ऐकून घेतल्याबद्दल आभारी आहे.
धन्यवाद कांबळे साहेब. खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाचा आवाज इथं आल्यानंतर नक्कीच बुलंद होतो आणि त्याचंच प्रतिनिधित्व आदरणीय कांबळे साहेबांच्या माध्यमातून तुम्ही आम्ही ऐकलं. यानंतर सोलापूरवरून आलेले सागर गणगे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. हे व्यासपीठ आणि माईक हा प्रसंग पहिल्यांदाच आला, कधीच नाही आला. मी शेतकरी वर्गातला मुलगा, मी शेती करतो. भ्रष्टाचार विरुद्ध जनआंदोलन महाराष्ट्र राज्य संघटना संस्थापक अध्यक्ष उत्तमरावजी पवार साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि खरं सांगायचं म्हणजे इतकी ताकद आपल्या संघटनेमध्ये आहे की काय चुकलं काय झालं तर मी सरांना लगेच फोन करतो, सर असं होतंय, सर तसं होतंय. सर मला अरे मी आहे, घाबरू नको, का टेन्शन घेता तुम्ही, मी आहे ना. प्रत्येक गोष्टीत अमितराव असतील, सचिन घोडके असतील, परत आमच्या वर्षा मॅडम असतील, वैभव भाग्यवंत असतील, काय अडचण आली तरी ह्यांना फोन करायचा, साहेब असं होतंय, साहेब तसं होतंय. आणि खरं तर माईकवर पहिल्यांदा बोलताना असं वाटतं खाली बसल्यावर वर बसल्यावर लय फरक आहे. जमीन आसमानचा फरक. खाली बसून ऐकायला लय बरं वाटतं, पण व्यासपीठावर आल्यानंतर माईक जोडल्यानंतर ती वेगळीच मजा कळत नाही. आणि साहेबांनी आता सांगितलं, तुम्ही वर आला तरच पुढे आंदोलन करू शकणार, पुढे बोलू शकणार. वर नाही आला तर कसं बोलणार तुम्ही? बोलू शकत नाही आपण. परत एकदा साहेबांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. यानंतर सोलापूरहून आलेले बालाजी माने.
पहिल्यांदाच मी आज व्यासपीठावर बसत आहे, बोलत आहे. भ्रष्टाचार जन आंदोलन संघटना 2025 हा उपक्रम सातत्याने 7 वर्षे चालू झाला आहे. हा उपक्रम राबवण्याचं कारण की समाजाला कळलं पाहिजे भ्रष्टाचार काय आहे आणि कशामुळे चालवायचा आहे. प्रत्येक माणसाच्या मनात ही कल्पना रुजली पाहिजे. ही कल्पना जोपर्यंत रुजत नाही तोपर्यंत माणूस सुधरत नाही. त्यासाठी एका माणसाने 5, 25, 30 माणसांना जवळ एकत्र करून भ्रष्टाचार विरुद्ध संपर्क साधल्याशिवाय जनता आपोआप जवळ येण्याचं काम करत. त्यासाठी आपण प्रत्येकाला या आंदोलनामध्ये सहभागी करण्याचं काम केलं पाहिजे. त्यासाठी आपण भिवून न राहता या आंदोलनाला सपोर्ट दिला पाहिजे. भ्रष्टाचार म्हणजे एक तुम्हाला दोन शब्दात माहिती सांगतो. भ्रष्टाचार करणारे लोक आणि बिगर भ्रष्टाचार करणारे लोक हे जगात भरपूर आहेत. त्यासाठी भ्रष्टाचार करणारे माणसं ही आतून भ्रष्टाचार करत असतात. आपण त्यांचा केलेला आतून भ्रष्टाचार बाहेर आणण्याचं काम हे आपण केलं पाहिजे. तिथं कुठलीही अडचण आली तर आपल्या भ्रष्टाचार संघटनेचे अध्यक्ष कोण असेल त्यांना संपर्क लगेच साधला पाहिजे आणि त्यांच्यामार्फत आपल्याला तो न्याय मिळाला पाहिजे. मग आपण जर असं वागत केलं तर आपली व आपल्या संघटनेची प्रगती प्रत्येक ठिकाणी होणार आहे. त्यासाठी आपण ही संघटना खेड्यापाड्यात खेड्यापाड्यात आणि बाहेर शहरात सुद्धा राबवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मी ही आणलं, मला ही जी कुणी आणलं तरी समोरच्या कांबळे साहेबांनी आणलं, त्यांच्यामुळे मी आलो. मला यायचीही गरज नव्हती, कारण की आपण यंग आहोत. आपल्यासारखी 20-25 जर पोरं संघटनेत उभं राहिली तर आपली संघटना अजून फॉर्म मध्ये जाईल. याच्यामुळं मी त्यांच्या सल्ल्याने इथं आलो, माझं यायचं कारण नव्हतं. आणि इथं आल्यावर खरोखर का आहे ती मला कळालं. आज ह्या वर्षी इतकी माणसं आहेत की आपल्याकडून बी 4-5 माणसं जमा झाल्यानंतर आपली संघटना मोठी होईल आणि आपल्या आपल्या संघटनेचे जे मालक आहेत त्यांना संघटनेचं कौतुक वाटेल. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो.
धन्यवाद सर. यानंतर थेरले कोल्हापूरहून आलेले समीर पेंढारे.
नमस्कार, माझं नाव समीर पेंढारे, मी न्यूज ऑपरेटर आहे. भ्रष्टाचार म्हणजे काय हे किती जण असेल जरा माहिती आहे, जरा हात वर करा बघूया. भ्रष्टाचार म्हणजे काय? उत्तम सर समजलं? अजून किती माणसांनी भ्रष्टाचार म्हणजे काय हे माहित नाही, हा व्याख्या माहित नाही असं समजलं. पहिला आपण हे समजून घेऊया की भ्रष्टाचार म्हणजे काय असते. कायद्याच्या विरुद्ध काम करणारे जे लोक असतात ती त्याचा दुरुपयोग करून जे काम करतात, म्हणजे पैसे घेणे, त्याचा दुरुपयोग करणे, असं जे काम करतात त्यांच्या विरुद्ध आपण जे लढा देतोय ती संघटना ही आपली संघटना आहे. हे सगळ्यांनी पहिला माहित पाहिजे. नाही तर भ्रष्टाचार म्हणजेच काय जर माहित नसेल तर आपण पुढे काहीच काम करू शकत नाही. हे पहिला सगळ्यांनी पहिला माझं कळकळीची विनंती आहे की पहिला हे समजावून घ्या की भ्रष्टाचार म्हणजे काय असतं. आणि मेन म्हणजे मला सांगायचं उत्तम म्हणजे उत्तम पवार सरांचा आणि आमचं काही कशातही म्हणजे संपर्क नव्हता. देवाच्या कृपेने त्यांची दिंडी चाललेली आणि दिंडीच्या प्रसंगी आमचं एक तिथं जेवण होतं, त्या प्रसंगी त्यांची आणि आमची भेट झाली. आणि असा प्रसंग त्यानंतर आमचं कार्ड दिलं तिने आणि आम्हाला सांगितलं की आम्ही भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आंदोलन करतोय आणि आम्हाला कधी तुम्ही संपर्क साधा. आणि देवाच्या कृपेने असं झालं की 15 ते 20 दिवसातच आम्हाला त्यांचीच गरज लागली. आणि आमच्या तिथे एक टावर बांधायचं काम चालू होतं, मोबाईल टावरचं. त्याच्या विरुद्ध आवळे सर आणि आम्ही सगळेजण त्याचा विरोध करत होतो, पण आम्हाला पाहिजे तशी सरकारकडून सगळी कागद नाही, गायब होत होती. आम्ही अशी कोणती कागद दिली की नाही, दुसऱ्या दिवशी ते कागद गायब, ग्रामपंचायतमध्ये कागद दिला तो गायब, कागद गायब, लगेच कागद गायब व्हायचे. उत्तम सरांनी आम्ही फोन केला, ते म्हणजे आपण तेव्हा बैठक घेऊया, अद्याप विचारपूस करूया. मग त्याच्यानंतर आमची बैठक चालू झाली. नंतर असं आमचं आंदोलन चालू झालं की ते आंदोलन एवढं झालं की तो टावर स्वतः कंपनीनं तिथला काढून घ्यायच्या पोझिशनवर आणून ठेवला आम्ही. एवढंच आपली भ्रष्टाचार विरोधाची ताकद आहे.
ही ताकद आपण ओळखून काय ह्याच्यावर काम करायला पाहिजे. आणि आपल्या समोर कुठलंही कोणाचंही काही विरोध चालू असेल तर त्याला सत्तेचा पडताळून आपण त्याला विरोधला विरोधच केला तरच आपण या जगात आपण सरळ जगू शकतोय. आणि मेन म्हणजे अजून आता मला अजून सांगायचं की भ्रष्टाचार म्हणजे काय हे पहिला समजावून सगळ्यांनी घ्या. एवढंच मी माझ्या कळकळीने सांगतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद पेंढारे साहेब. एक लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून समाजात वावरत असताना संघटना देखील एक जबाबदार नागरिक म्हणून तुम्ही जे संघटनेचं काम केलं ते खऱ्या अर्थानं खूप महत्वाचं आहे, कारण.